नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल MoodieFoodie_Shwetaमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत sabudana thalipeeth. सर्वप्रथम एका पॅनवरती मी हा साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा भिजवलेला वगैरे नाही आहे, नॉर्मल साबुदाणा आहे. आपण असा पॅनवरती त्याला परतून घ्यायचा आहे. अगदी लाल होईपर्यंत आपल्याला नाही भाजायचा आहे, पण थोडंसं असं कुरकुरीत होण्याइतपतच आपल्याला साबुदाणा हा परतून घ्यायचा आहे. मग थंड झाल्यावरती त्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचा आहे. अशी बारीक अशी पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. पुढे एका परातीमध्ये मी आपण हे जे साबुदाण्याचे पीठ तयार केलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. त्याचसोबत मी 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि मग ते मी असे किसून ह्या पिठामध्ये ॲड करत आहे. मग इथे मी एक हिरवी मिरची अशी बारीक चिचून ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मिरची घालू शकता. मग इथे पुढे मी एक अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. त्याचसोबत मी शेंगदाण्याचा कूट देखील ह्याच्यामध्ये घालत आहे आणि चवीनुसार मीठ घालत आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. ही एक मोठी स्टेप आहे, कारण की जर आपलं पीठ व्यवस्थित मळलं नाही गेलं तर आपला जो थालीपीठ आहे तो व्यवस्थित आपल्याला थापता किंवा लाटता नाही येणार. त्यामुळे व्यवस्थित बटाटा आपल्याला आधी पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडं थोडंसं असं पाणी घालून आपण असा पिठाचा गोळा तयार करायचा आहे. आता इथे मी थोडंसं तूप घालत आहे आणि व्यवस्थित असं परत 1-2 मिनटं मळून घेत आहे. आता हा पिठाचा गोळा आपला तयार झालेला आहे. आपण ह्याला आता कमीत कमी 10 ते 15 मिनटं झाकून त्याला व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. तर बरोबर 15 मिनिटांनंतर मी हे झाकण काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ आता व्यवस्थित रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला थोडंसं चिकट वाटत असेल तर तुम्ही तेल किंवा तूप हाताला लावून असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आता इथे मी एक गोळा घेतलेला आहे आणि तो मी असा लाटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी खूप इझिली असं मला लाटायला जमतंय. तुम्ही याला थापून देखील करू शकता, पण थापायला थोडासा वेळ लागतो म्हणून मी इथे नेहमी लाटूनच करते. तर जर आपलं पीठ व्यवस्थित मळलं गेलं असेल तर तुम्हाला लाटायला देखील खूप इझिली जमू शकतं. साईडच्या कड्या जर तुम्हाला अशा थोड्या जाड वाटत असतील तर तुम्ही अशा हाताने देखील त्याला असं थोडंसं पातळ असं करून घेऊ शकता. आता एका पॅनवरती मी थोडंसं तूप लावून घेत आहे आणि त्याच्यावरती आपण हा जो लाटलेला थालीपीठ आहे ते मी त्याच्यावरती घालून घेत आहे आणि दोन्ही साईडने जशी आपण चपाती कशी शेकून घेतो त्याच प्रकारे आपल्याला हे थालीपीठ देखील दोन्ही साईडने असं थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे आता आपला sabudana thalipeeth तयार झालेला आहे. ह्याला तुम्ही साबुदाणा पराठा देखील बोलू शकता. दहीसोबत तुम्ही हे खाऊ शकता किंवा असंच देखील खूप छान लागतं हे थालीपीठ खायला. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, तर तुम्ही देखील नक्की करून बघा. आणि हो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बाय.